shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. माजी आमदार अरुण काका जगताप गेल्याचे मोठे दुःख होत आहे. जगताप परिवाराने आता कोसळलेल्या दुःखातून स्वतःला सावरावे. स्वर्गीय अरुण काकाचे अपुरे राहिलेले स्वप्न पूर्ण करायचे आहे. आमदार संग्राम जगताप व सचिन जगताप यांची काळजी करू नका, मी स्वतः त्यांची जबाबदारी घेतो, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीमती पार्वती जगताप यांना आधार देत सांत्वन केले. नगर शहरातून चारचाकी वाहन चोरीला गेल्याचा प्रकार समोर आला असून या प्रकरणी चार जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय रमेश साळवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी राहुल सांगळे, संतोष कातकडे, पांडुरंग चोरमारे आणि विकास जगन्नाथ ढाकणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराच्या समोर रस्ता कडेला लावलेली रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट मोटारसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना तारकपूर येथील सिंधी कॉलनी येथे घडली. याबाबत मयूर कांजन यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार शिरसाट करीत आहेत. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने दोन घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये पसार असलेल्या एका संशयित आरोपीला अटक करून त्याच्याकडून एकूण सतरा हजार चारशे रुपये रोख रक्कम हस्तगत केली आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना बातमीदारांतर्फे माहिती मिळाली. अहिल्यानगर परिसरात एक संशयित इसम फिरत आहे. त्यांनी ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे व त्यांच्या पथकाला कळवली. सावेडी परिसरातील पाईपलाईन रोड येथे फेरफटका मारणाऱ्या एकोणतीस वर्षीय महिलेस एकटक पाहून अश्लील हावभाव करत तिचा विनयभंग केल्याची घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात संशयित आरोपी विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार ती बहिणीसोबत रात्री जेवणानंतर कॉलनीमध्ये फेरफटका मारण्यासाठी गेली होती. त्यांच्या हातातील प्लास्टिकच्या पिशवीतून काहीतरी वस्तू काढून तो अश्लील हावभाव करत होता. त्यानंतर त्याने अश्लील भाषेत शिवीगाळ करून पीडितेला ठार मारण्याची धमकी दिली. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.